नमस्कार ताई. तुम्ही वेगवेगळ्या देशात फिरून आलेला आहात आणि तुम्हाला लोकशाहीबद्दल, भारतातल्या लोकशाहीबद्दल प्रेम आहे.
नमस्कार.
तर तुम्हाला सध्याच्या परिस्थितीबद्दल काय वाटतं लोकशाहीच्या?
मला असं वाटतं ह्या गेल्या 10 वर्षामध्ये लोकशाही असं म्हणायला आहे, पण एक जास्ती करून धर्मवेडे लोकं झालेले आहेत जास्ती आणि धर्माच्या नावाखाली लोकांच्या डोळ्यात धूळफेक केली जात आहे. मोठी-मोठी मंदिरं बांधतायत, इतर गोष्टी म्हणजे गरीब, जास्ती गरीब लोकांना दाखवतायत की आम्ही हे करतोय, ते करतोय. पण ॲक्चुअली काही तसं होत नाही आहे जास्ती आणि जे व्हायला पाहिजे ते ॲक्चुअली जास्ती सुधारणा म्हणजे मला अपेक्षित होत्या. म्हणजे काही वर्षापूर्वी वाटायचं की हे 20 वर्षात नक्की आपण पुढे जाऊ. पण ह्या गेल्या 10 वर्षात लोकांनी धर्माच्या नावाखाली आपल्या देशाला 20 वर्ष, 25 वर्ष मागे खेचलं आहे. तर जे व्हायला हवं होतं ते
काय व्हायला हवं होतं तुमच्या मते?
बेसिक गोष्टी व्हायला हव्या होत्या. म्हणजे जसं रस्त्यावरती चालताना रस्ते जरा स्वच्छ किंवा ॲटलिस्ट सेफ असायला पाहिजे होते.
म्हणजे?
बायकांना सेफ्टी असायला पाहिजे इकडे तिकडे फिरताना. शौचालय किंवा बेसिक नेसेसिटीज त्या अतिशय म्हणजे अतिशय घाणेरड्या स्थितीत आहेत असं म्हणायला पाहिजे. कारण कुठेही बाहेर जाताना एक पहिला प्रश्न असा येतो की अरे, आपल्याला बाहेर रस्त्यावर काही टॉयलेट मिळेल की नाही, चांगलं मिळेल की नाही. पण हॉस्पिटल्समध्ये सुद्धा अतिशय गैरसोयी आहेत. चांगल्या चांगल्या हॉस्पिटल्समध्ये श्रीमंत लोकांना ठीक आहे, एक वेळ मिळू शकतं आणि ते सुद्धा ओळखीने वगैरे असले प्रकार आहेत. पण गरीब लोकांना त्यांचे हालच आहेत. म्हणजे त्यांना काही या सवलती मिळत नाहीत आणि पण फक्त त्यांना एक ब्रेन वॉश केलं जात आहे की देवावरती अवलंबून राहा, देव देव सगळं बघेल. सो धर्माच्या नावाखाली इतर लोकांची गळचेपी. सो लोकशाही जर म्हटलं तर लोकशाही दिसत नाही आहे जास्ती. इतर धर्मांना विशेष प्राधान्य दिलं जात नाही आहे आणि
कारण पूर्वी असं म्हणायचे की इतर धर्मांना जास्त सवलती दिल्या होत्या.
बऱ्या नाही, जर त्यांना दिल्या असत्या तर त्यांनी आत्तापर्यंत दिसलं असतं ना, पण असं काही नाही आहे. म्हणजे आम्ही जे बघत होतो ते सगळीकडे सेक्युलर हे होतं. आमचे सगळे फ्रेंड्स सगळे सेक्युलर होते. पण आता असं चित्र जरा बदलत चाललं आहे की लोकं हिंदू, हिंदू, हिंदू नावाच्या खाली फक्त त्यालाच जास्ती प्राधान्य देतात. सगळ्या आपल्या देशाची खूण काय होती की India is supposed to be a secular country. पण आता बाहेर देशात सुद्धा असं लोकं म्हणायला लागलेत की हा हिंदुइझम खूप वाढलं आहे इथे आपल्या देशामध्ये. आणि म्हणजे कुठल्याही धर्माचं हे त्याच्यात काही आक्षेप नाही आहे. पण त्याच्याबरोबरच लोकांची काय तुमची एक साधारण लिव्हिंग स्टँडर्ड्स कुठे आहे जगाच्या ह्याच्यात कंपेअर केलं तर बेसिक लिव्हिंग स्टँडर्ड्ससुद्धा आपल्याकडे we don't meet that level असं मला वाटतं.
मग ह्याला हे कशामुळे झालं असं तुमचं म्हणणं आहे?
मला असं वाटतं की एक काही लोकांचे काही वेगळा अजेंडा असावा, म्हणजे ज्यांना निवडून यायचं आहे त्यांना एक त्यांना जो सपोर्ट मिळतो आहे मोठ्या लोकांच्याकडनं आणि त्याच्या जोरावरती आणि धर्माच्या जोरावरती ते लोक सामान्य जनतेला ब्रेन वॉश करून आपला हेतू साध्य करू इच्छितात आणि त्यांना निवडून यायचं आहे म्हणून ते दाखवत आहेत की आम्ही ह्याच्यात पैसा खर्च करतो. पण गरीब लोकांना कळत नाही आहे की तो पैसा त्याच्याऐवजी जर त्यांनी रस्ते बांधायला किंवा लोकांच्या बेसिक गरजा हे करायला जर केलं, शिक्षणात सुद्धा खूपच लोकांना म्हणजे चॅलेंजेस खूप आहेत गरीब लोकांना. तर ह्या सगळ्या गोष्टी जर त्यांनी त्याच्यावर जास्ती भर दिला तर कौतुकास्पद आहे. पण धर्माच्या नावाखाली लोकांना अगदी अक्षरशः ब्रेन वॉश करून टाकलेलं आहे, हे माझं मत आहे.
Thank you. धन्यवाद. धन्यवाद ताई.